Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. निर्भया पथक व दामिनी पथक यांनी देवळाली कॅम्प येथील कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या हायस्कूल शाळेला भेट दिली. गुड टच बॅड टच तसंच सायबर क्राईमबाबत मुलींना समुपदेशन करण्यात आलं. सायबर क्राईमबाबत जागृती तसंच स्वसंरक्षणाचे धडे मिळाल्यानं विद्यार्थिनींचा आत्मविश्वास वाढला. निर्भया पथकामध्ये रेखा साळे तसंच अनुराधा दिघे यांनी मुलांना गुड टच बॅड टच तसंच सायबर क्राईम, दामिनी पथक तसंच 112 क्रमांकाबद्दल मार्गदर्शन केलं. संपत बोराडे, रेखा साळे तसंच दामिनी पथकातील सोनाली यांनीही मार्गदर्शन केलं. या पथकानं स्वसंरक्षणाची माहिती देतानाच संकटप्रसंगी स्वतःचं संरक्षण गुंडांपासून कसं करावं याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. दामिनी तसंच निर्भया पथकाचं कार्य, महत्त्व, योगदान याबाबत माहिती देण्यात आली. सायबर क्राईमचं प्रमाण वाढलं असून सामान्य नागरिक, युवा वर्ग त्याला बळी पडतोय. सोशल मीडिया, इंटरनेट बँकिंग, मोबाईलचा गैरवापर करून नागरिकांची फसवणूक केल्याचे प्रकार वाढले आहेत. सामान्य नागरिकांना खोट्या गुन्ह्यात सायबर क्राईमद्वारे अडकवलं जात आहे. त्यांना ब्लॅकमेलही केलं जात आहे. त्यामुळे सायबर क्राईमपासून काय दक्षता घ्यावी याची माहिती या पथकानं दिली.
तुम्ही त्यांना सांगू शकत नसेल तर आम्हाला फोन करायचा, 112ला फोन करायचा, निर्भयाच्या मोबाईलवर तुम्ही फोन करायचा. आता तुमचं आपलं हे सेक्शन झालं की आम्ही तिथे थांबू. कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला बिनधास्त सांगू शकता, कळलं? कुणाला काही शाळेत येताना अडचण असेल, कोणी त्रास देत असेल विनाकारण शाळेच्या बाहेर, तर तुम्ही आम्हाला तिथे बाहेर गेल्यानंतर किंवा आम्ही तिथे उभं राहू, आम्हाला सांगा, कळलं?
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री खैरनार यांनी पथकाचं स्वागत केलं. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.